अकरा रस्ते कुठल्या निकषावर आपण घेतलेले आहात? कोणाच्या सांगण्यावर घेतलेले आहात?
बस खाली नको. तू बस खाली,
बस खाली, बस खाली.
तू बस खाली. माहिती आहे तू कोणाचा आहे काय. बस खाली, दाखवू नको इथं. आमदार साहेब बोला आमदार साहेब. ए खाली बस, खाली बस बाबा, तू खाली बस. सगळे खाली बसा बर.
आमदार साहेब बोलू का मी?
ए ते ए तू लय बोलू नको, बस खाली, बस खाली तू, तू बस खाली, तू बस खाली.
तेरा रस्ते पाठीमागच्या नगरसेवक असताना त्या बॉडीनं हे स्पेसिफाय रस्ते सुचवले होते आणि हे रस्ते अठरा एकोणीस पैकी तेरा रस्ते अगोदरच सुचवले होते.
ताई थांबा ना, दोन मिनिट थांबा ना परत. एक ऐका, एक
ओ आबासाहेब, बघा.
एक मिनिट ऐका,
ओ आबा, आबा. अध्यक्ष महोदय, नगरपालिका फक्त या परिसरासाठी काम करते का?
ऐका मेंबर,
तुम्ही फक्त नगरमधला ऐंशी लाखाचा रस्ता केला, तो खाजगी खाजगी डेव्हलपमेंट.
ऐका एक मिनिट,
तुम्ही आमदार जरी तिकडे असला तरी तुमचं लक्ष इकडं अजून ठेवावं ही तुम्हाला विनंती करतो. आणि आमच्या आम्ही काम करत असताना काय चुकत असेल त्या ठिकाणी तुम्ही सांगा, अजून आपण निधी आणून काम करू.
ऐका
एक एक मिनिट, एक मिनिट, शहरातला विषय घेऊया.
आमदार साहेबांनी प्रश्न नगरपालिका विचारलाय. नगरपालिका जाणाऱ्या लोकांना नाही का नगरपालिकेला प्रश्न विचारलाय, उत्तर नगरपालिका देईल.
पाहिजे टॅक्स बरोबर आहे.
अहो मी अंगावर घेऊ नका.
तुम्ही नगरपालिका
तुमचं काय अंगावर घ्यायचं कारण आहे? तुम्ही अंगावर हो दोन मिनिट थांबा. रानगट मेंबर, हो किरण मेंबर, हो किरण मेंबर, एक मिनिट.
आम्ही पैसे भरून भरून दमलो. लोकांना देता का तुम्ही?
ज्यांना गोंधळ करायसाठी आलेत ना त्यांनी गोंधळ खुशाल करा. ही सभा रात्रभर चालवणार आहे, तुम्हाला सांगतो. जोपर्यंत सगळ्याचे प्रश्न संपत नाही तोपर्यंत मी उठत नाही.
अजून एक विषय आहे बरं का, एक मिनिट आबा, माऊली,
हॅलो, एक एक मिनिट माऊली, माऊली, एक मिनिट.
आमदार साहेब,
हो एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. रानगट मेंबर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे पण आमचे रस्ते कुठले आहेत? आमचे रस्ते टॅक्स किती भरलाय?
हो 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 एक मिनिट, थांबा, एक मिनिट.
किती भरलाय तू? अरे टॅक्स किती भरलाय तिथल्या लोकांनी?
हो एक मिनिट थांबा.
अरे टॅक्स किती भरलाय?
हो मेंबर, मेंबर, हो तुम्ही एक मिनिट.
टॅक्स किती भरलाय त्या लोकांनी? टॅक्स किती भरलाय त्या लोकांनी?
हो मेंबर, मेंबर, हो
आमचे पैसे घेऊन घेऊन दमली नगरपालिका. तुम्ही आता राहायला आलेल्या सुविधा देता का?
मेंबर बापाचा जन्म इथं जुना कराड नाक्यावर झाला, आमचा जन्म जुना कराड नाक्यावर झाला. आज जरी आम्ही मोहोळचे आमदार झालो तर इकडचे रस्ते तुम्ही कडे ह्याच्यामध्ये घेतले नाही डांबरीकरणाचे, आणि तळ्याच्या कडेचे रस्ते कसे काय घेतले तुम्ही?
खाली बसा.
मेंबर मेंबर एक मिनिट.
बोल, आमदार साहेब बोलतेत, आमदार साहेब बोलतेत, आमदार साहेब बोलतेत.
ओ
अहो आमदार साहेब बोलतेत ना.
एकूण डीपी रोड किती आहेत?
साधारण सर एक अठरा एकोणीस डीपी रोड असतील.
बाहेरचा विकसित उपनगर आहेत तिथले रस्ते तसेच ठेवलेले आहेत.
आमदार साहेब बरोबर आहे.
मग या अकरा रस्ते कुठल्या निकषावर आपण घेतलेले आहात?
कोणाच्या सांगण्यावरच घेतलेले आहात? कोण आहे आपल्याला सांगणार? जर प्रशासक नगरपालिकेवर होतं तर हे अकरा ठराविक भागात का घेतले?
आमदार साहेबांनी मुद्दा योग्य एक मिनिट उत्तर देते साहेब, थांबा
खुलासा शिवणी द्यावा.
सर.
दोन मिनिटं. उत्तर नगर सीओ देत आहेत, थांबा.
सर, आपण आता जे शहरामध्ये
हो ताई जरा बसा
आपण आता जे शहरामध्ये अकरा रस्ते
दोन मिनिटं, सीओ साहेब उत्तर देते.
राजाभाऊ,
नगरोत्थान योजनेअंतर्गत जी
द्या
प्रश्न मला विचारला का सीओ नाही विचारलं?
रस्ते आपण आता
सीओ ना सीओ ना सीओ ना तुम्हाला नाही, सीओ ना तुम्ही उत्तर द्यायला लागलाय सगळे.
मला आहे ना. हा,
आता सर आता
माझा मतदारसंघ आहे म्हणलं मीच देणार की उत्तर.
सर सद्यस्थितीत जे काही असा इंटरनल रोड नाहीयेत, जे शासनाने डीपी रोड टाकले होते त्या डीपी रोड पैकी तेरा डीपी रोड आपण याच्यामध्ये मंजूर करून घेतलेले आहेत.
एक मिनिट आमदार साहेब, एक मिनिट बोलू आम्ही.
मध्ये असे डीपी रोड तेरा मध्ये किती आहेत?
तेराच का? हो पंढरपूरला आमदार साहेबांचं होऊ द्या, हा बोला.
साहेब, आमदार प्रश्न झालं का मग आपलं घेऊ.
असे डीपी रोड किती मंजूर आहेत यापैकी तुम्ही आज हे अकरा कामं करताय.
एक
तर साधारण सर एक अठरा एकोणीस डीपी रोड असतील त्यातल्या
एकूण डीपी रोड किती आहेत? आता
तर हेच
पहिल्या टप्प्यामध्ये.
आता आमदार साहेबांचं म्हणणं काय?
अकरा का, हेच अकरा का, कोणते निकष लावले आपण?
सर असं निकष नाही याच्याबद्दल, पण पहिल्या
अहो पन्नास पन्नास वर्ष आम्ही इथे राहतो. आमच्या बापाचा जन्म जुना झाला, आमचा झाला नाही, आमचा आमच्या बापाचा जन्म इथं जुना कराड नाक्यावर झाला, आमचा जन्म जुना कराड नाक्यावर झाला.
सत्ता बाह्य केंद्र काम करतोय तुमच्या मेंबर उत्तर यांना देऊ द्या ना. हो थांबाव साहेबांचं बोल.
आज जरी आम्ही मोहोळचे आमदार झालो तर इकडचे रस्ते तुम्ही कडे ह्याच्यामध्ये घेतले नाही डांबरीकरणाचे, आणि तळ्याच्या कडेचे रस्ते कसे काय घेतले तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
खरे साहेब सांगणार नाही.
खरे साहेब, आमदार साहेब, राजाभाऊ,
नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं का आपल्याला? कलेक्टरना सांगितलं का? नाही, कोणाच्या सांगणार नाही अकरा रस्ते घेतले आणि बाकीचे आठ रस्ते का ठेवले?
भाऊ राजा भाऊ अजून एक विषय आहे बरं का. एक मिनिट आबा, हॅलो, एक एक मिनिट माऊली माऊली एक मिनिट बोल.
बाकीचे आठ रस्ते का ठेवले?
आमदार साहेब हो एक मिनिट एक मिनिट एक मिनिट रानगट मेंबर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
अरे पण आमचे रस्ते कुठले आहेत? आमचे रस्ते टॅक्स किती भरलाय?
हो हो मेंबर हो हो मेंबर थांबा एक मिनिट हो एक मिनिट थांबा.
किती भरलाय तू? अरे टॅक्स किती भरलाय तिथल्या लोकांनी? अरे टॅक्स किती भरलाय?
हो मेंबर मेंबर हो तुम्ही एक मिनिट.
टॅक्स किती भरलाय त्या लोकांनी? टॅक्स किती भरलाय त्या लोकांनी?
हो मेंबर मेंबर हो
आमचे पैसे घेऊन घेऊन दमली नगरपालिका. तुम्ही आता राहायला आलेल्या सुविधा देता का?
मेंबर हो दोन मिनिट थांबा. रानगट मेंबर हो किरण मेंबर हो किरण मेंबर एक मिनिट.
आम्ही पैसे भरून भरून दमलो, मागणं आलेल्या लोकांना देता का तुम्ही?
रानगट मेंबर ऐका, नगरपालिकेच्या सीओने उत्तर देऊ द्या, तुम्ही उत्तर द्यायचा काही संबंध नाही.
एक मिनिट.
ऐका, बरोबर आहे, बरोबर आमदार साहेबांनी प्रश्न नगरपालिका विचारलाय. नगरपालिका ऐका, नगरपालिकेला प्रश्न विचारलाय, उत्तर नगरपालिका देईल.
करणाऱ्या लोकांना पाहिजे टॅक्स बरोबर आहे.
अहो मी अंगावर घेऊ नका.
तुम्ही नगरपालिका
तुमचं काय अंगावर घ्यायचं कारण आहे?
बसा खाली,
तुम्ही अंगावर घ्यायचं नाही, तुम्ही अंगावर घ्यायचं नाही. आमदार साहेबांना आमदार साहेबांचा प्रश्न तुम्ही खाली बसा.
पंतनगरमधील रस्ता कोणी केला?
तुम्ही खाली बसा. आमदार साहेब बोलते, आमदार साहेब बोलते, अंगावर घेऊ नका.
पंतनगरमध्ये रस्ता कोणी केला? पंतनगरमध्ये खाली बसा, खाली बसा.
खाली बसा, खाली बसा.
परिचारकसाठी काम करते का तुमची नगरपालिका?
खाली बसा.
नगरपालिका काय फक्त परिचारक घरासाठी काम करते का?
खाली बसा.
शिवसाहेब उत्तर देते.
ऐका, एक एक ऐका, एक ऐका, एक
नगरपालिका आबासाहेब, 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 ओ आबासाहेब, ओ आमदार साहेब इकडे बघा.
एक मिनिट ऐका,
ओ आबा, आबा, अध्यक्ष महोदय, नगरपालिका फक्त या परिचारकासाठी काम करते का?
ऐका मेंबर,
तुम्ही फक्त नगरमधला ऐंशी लाखाचा रस्ता केला, तो खाजगी खाजगी डेव्हलपमेंटचा रस्ता.
ऐका एक मिनिट. ओ मेंबर, एक मेंबर,
परत तुम्ही इकडे घर गेले की रस्ता सामान्य नागरिक टॅक्स भरून
ओ मेंबर, एक मिनिट थांबा ना, थांबा.
त्या लोकांना तुम्ही कधी रस्ते देणार आहे?
एक एक मिनिट.
ए, पुढे वळणार आहे.
होय होय, खाली बस.
ए, मागे जा. जातीवाद
तुझा काय विषय नाही. ते सीओला प्रश्न विचारते, तुझा काय संबंध नाही. तू तू खाली बस.
शिवसाहेब बोला.
हॅलो, ऐका, जे हा चालू आहे, आमदार साहेबाच्या प्रश्नाचं उत्तर देतो, तुम्ही खाली बसा. ए खाली बस, खाली बस बाबा, तू खाली बस. सगळे खाली बसा बर.
आमदार साहेब बोलू का मी?
ए ए तू लय बोललो, बस खाली, बस खाली. तू तू बस खाली,
हॅलो हॅलो.
तू बस खाली. तुला काय संबंध आहे? ए ए ए ए ऐका, ए ऐका दोन मिनिटं. आमदार साहेबांनी प्रश्न विचारलाय लोकप्रतिनिधीने, तुम्ही तुम्ही खाली बसा.
ए दोन पाटी चालणार नाही.
तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा. बोलते त्यांना बोलू द्या.
शिवसाहेबांना उत्तर द्या, कोणी बोलणार मध्ये?
सीओलाच प्रश्न विचारतात रे बाबा. तू बस खाली. अरे बंटी, तू बस खाली. तू ओला ओला बस खाली.
लगा गोंधळ आमदारांनी प्रश्न विचारलाय, ठीक आहे, नागरिकांचा प्रश्न नाही, त्यांचा प्रश्न आहे, विचारू दे त्यांना.
आमदार साहेबाचा प्रश्न आहे, आमदार साहेबाचा प्रश्न आहे. खाली तू बस खाली,
बस खाली, बस खाली,
तू बस खाली. माहिती आहे तू कोणाचा आहे काय, बस खाली. दाखवू नको इथं. आमदार साहेब बोला आमदार साहेब. ए आमदार साहेब बोलते, शांत बसा. ए बसा खाली बस सगळे.
खाली बसा, खाली बसा.
राजभाऊ, ए खाली बसा. ए सीताराम खाली बसा.
हो साहेब बोला तुम्ही.
आमदार साहेब खाली बसा सगळे. दोन मिनिटं, दोन मिनिटं त्यांना उत्तर देऊ द्या, मग बोलू आपण. ए गोल दोन मिनिटं.
खाली बसा काका, पोलीस प्रशासन खाली बसा सगळे.
राजाभाऊ, आपण आता जो प्रश्न केला,
दोन मिनिटं थांबा जरा.
एक एक मिनिट, एक मिनिट जरा जरा थांबा.
ज्याचा विषय चालू आहे तो होऊ द्या.
आपण आता जो प्रश्न केला राजाभाऊ, की जवळजवळ
सगळ्याला बोलायला ऐका ऐका, सगळ्याला उत्तर देऊ, सगळ्याला घेऊ.
एक एक मिनिट, एक मिनिट, शहरातला विषय घेऊया,
महत्वाचा विषय आहे. पोलीस प्रशासन खाली बसा जरा, सगळे गर्दी कमी करा.
दोन मिनिटं थांबा जरा, इथली गर्दी कमी करा.
हो खाली बसा बरं.
आबा तुम्ही जरा थांबा.
खाली बसा सगळे.
आमदार साहेब बोलू आम्ही.
दोन मिनिटं. आमदार साहेब, शिवसाहेब
शिवसाहेब, शिवसाहेब
उपस्थित उपस्थित सर्वांना विनंती, इकडची पाठीमागे बसून घ्या. बसल्याशिवाय कुठलाही प्रश्न चालू होणार नाही. सगळे बसून घ्या तिथं, डाव्या बाजूचे बसून घ्या, कुठलाही प्रश्न घेतला जाणार नाही. त्या अगोदर इथं बसून घ्या, डाव्या बाजूचे, तिथे समोरचे बसून घ्या, तिकडे या समोर पलीकडे शांततेत होऊ द्या.
ए विपुल, विपुल खाली बस बर तू, बस बर खाली.
बसून घ्या अगोदर. समोरचे कृपया विनंती आहे ताई, बसून घ्या पहिलं, बसून घ्या तिथं, बसून घ्या तिथं, बसून घ्या.
हो बसा बर खाली, मागे जाऊन बसा बर. ए खाली बसा.
पाठीमागे सारखं दादा,
हो खाली बसा तुम्ही, खाली बसा.
पाठीमागे सारखं नाही.
हो खाली बसा बर ताई. ज्यांना गोंधळ करायसाठी आलेत ना तरी गोंधळ खुशाल करा. ही सभा रात्रभर चालवणार आहे, तुम्हाला सांगतो. जोपर्यंत सगळ्याचे प्रश्न संपत नाही तोपर्यंत मी उठत नाही. आणि ज्याला गोंधळ करून फायदा पाडायचा आहे, आम्ही आजपर्यंत तीच बघत आलोय, तुमचा फायदा पडू देणार नाही, लक्षात ठेवा. आणि सगळ्यांनी ऐका, हो काय, सगळीकडे सगळीकडे कॅमेरे चालू आहेत. तुम्ही कोण काय गुण उधळताय आम्हाला सगळं माहिती आहे. मी फिर्याद देईन पुन्हा तुमच्यावर. हा बोल, हो का, जी बोलतोय ऐका, जी बोलतोय त्याला बोलू द्या, ज्याला बोलतोय त्याला बोलू द्या. आमचे ऐका अध्यक्ष, बोलणाऱ्याला बोलू द्यायचं, बोलणाऱ्याला बोलू देऊ.
सर आबा,
गोंधळ करू नका, बोलणाऱ्याला बोलू द्या. विनंती आहे आमची. हो का अध्यक्ष, विनंती आपल्याला, हो का विनंती आहे, गोंधळ करू ताई.
शहरातले विषय चालू आहे, ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी शांत राहावं, विनाकारण कालवा करू नका.
ताई माहिती आहे आम्हाला, जरा थांबा थांबा जरा दोन मिनिट थांबा ताई, ताई थांबा. हो ताई थांबा जरा, थोडं शांत घ्या ताई.
एक माझा माझा अध्यक्ष एकच अध्यक्ष बोलायचं नाही, आमदार नाही बोलायला चान्स नाही होय.
आमदार साहेब, तुम्ही आमदार साहेब बोला आमदार साहेब.
जर बोलले की राजाभाऊनी आता जो प्रश्न उपस्थित केला,
एक मिनिट बोलतो मी.
राजाभाऊ तुम्ही जरा थांब, राजाभाऊनी जो प्रश्न उपस्थित केला, जो प्रश्न राजाभाऊनी सांगितला की हाच रस्ते का, स्पेसिफाय रस्ते एवढेच का, इकडचा तळ्याकडचा रस्ता का? जवळजवळ शहरामध्ये अठरा ते एकोणीस राजाभाऊ रस्ते आहेत, अठरा ते एकोणीस रस्ते आहेत आणि यातले तेरा रस्ते, बरोबर तेरा का बारा, तेरा रस्ते
तेरा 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 रस्ते
ताई थांबा ना,
पाठीमागच्या नगरसेवक असताना त्या बॉडीनं हे स्पेसिफाय रस्ते सुचवले होते आणि हे रस्ते अठरा एकोणीस पैकी तेरा रस्ते अगोदर सुचवले होते.
दोन मिनिट थांबा ना. परत
ज्या वेळेला नगरसेवकांची बॉडी होती त्या नगरसेवकांनी रस्ते सुचवले होते, त्यामुळं हे रस्ते घेतले आणि राहिलेले, किरणराव एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मला उत्तर देऊ द्या की, परंतु राहिलेले रस्ते आता हे सुद्धा किती आता राहिलेले आहेत, पाच सात रस्ते राहिलेले आहेत डीपी रोड, की जेणेकरून शहरातली गर्दी ही उपनगरात जी येते ती उपनगरातली जी प्रमुख मार्ग
चुकीचं आहे, चुकीचं आहे आमदार साहेब. नाही
वारीच्या वेळेला.
आहेत ज्या ठिकाणी जास्त गर्दी होते असेच रस्ते डीपी रोड म्हणून त्या ठिकाणी घेतलेले आहेत. राहिलेले सात आठ रस्ते सुद्धा त्या ठिकाणी आपण अजून त्याला निधी मागवून माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना आपण त्यासाठी तुमची बी गरज लागेल, तुम्ही जरी तिकडे असला तरी तिथं अगोदर आहे, आम्हाला माहित आहे.
आमदार साहेब, आमदार साहेब,
तर आपल्या सगळ्यांची सगळेजण मिळून जाऊ, शहरातले राहिलेले रस्ते अजून आपण पूर्ण करू.
ए
पाटील एक मिनिट, हा विषय तर पूर्ण होऊ द्या.
आमदार साहेब बोलते, बोलू द्या.
उद्या तुमचं
हॅलो, तुम्ही मध्येच बोलल्यावर आमचं कसं होणार?
नाही, तुमचं उद्या, तुमचं उद्या तुम्हाला.
थांबा, तर हा निधी आपण परत आणू. अजून जरी निधी कमी पडत असेल तर अजून आपण निधी घेऊन शहराचा विकास करणं, तुम्ही आमदार जरी तिकडे असला तरी तुमचं लक्ष इकडं अजून ठेवावं ही तुम्हाला विनंती करतो. आणि आमच्या आम्ही काम करत असताना काय चुकत असेल त्या ठिकाणी तुम्ही सांगा, अजून आपण निधी आणून काम करू. सन्माननीय आमदार साहेब, आमदार साहेब, सन्माननीय
एक मिनिट, एक मिनिट अरे आमदार साहेब बोलते, थांब ना लगा.
एक मिनिट,
जे उर्वरित रस्ते आपले राहिलेले आहेत त्याला किती अंदाजात निधी लागणार आहे?
ए पवार एक मिनिट बोललो.
आमदार समाधान दादा, मी, अभिजित आबा आणि देशमुख साहेब आम्ही विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्रजींना भेटून उर्वरित जे रस्ते राहिलेले आहेत त्या रस्त्याला आपल्याला तातडीने निधी उपलब्ध करून देण्याची व्यवस्था केली जाईल, पण ते रस्ते लवकर आपल्याला चालू करायचे.
हॅलो.
खाली बसा. मेंबर मेंबर एक मिनिट. बोल, आमदार साहेब बोलतेत, आमदार साहेब बोलतेत, आमदार साहेब बोलतेत.
हो
अहो आमदार साहेब बोलतेत ना. पण अभिजित तुम्ही राजू भाऊ, समाधान दादा, पंढरपूर
ऐका, आरक्षण बदलाचा जो विषय आहे मेंबर, हो किरणराव,
थांब ना. आबा, ओ आबा, ओ दादा, पंढरपूर नगरपालिकेचा हातात ऐकायला दोन मिनिटं. ओ दादा थांब ना, थांब बाबा, बोलतोय बोलतोय थांब.
आमदार साहेब बोलते, थांब ना.
ओ दादा, आबा, ही आमसभा या ठिकाणी उपस्थित असलेले एकशे दोन गावचे ग्रामीण भागातले सरपंच आलेले आहेत. ही शहरासाठी तुम्ही तास दीड तास घेतलेला आहे. या ठिकाणी चार आमदारापैकी आम्ही तीन हे ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व करतो. कधी तुम्ही ग्रामीण भागाचे प्रश्न घेणार आहेत? हे सगळी उभारलेली सर्व जनता आहे. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, आमसभेमध्ये आपण बसून व्यवस्थितपणे शिस्तीत बोलणं गरजेचं आहे. निम्म्या खुर्च्या रिकाम्या झालेल्या आहेत, निम्म्या खुर्च्या रिकाम्या झालेल्या आहेत. त्या ठिकाणी गोरगरीब शेतकरी आलेले आहेत. उन्हाळ्याचा विषय, उन्हाळ्यात तीव्र पडणाऱ्या पाण्याचे मेन शेतीच्या पाण्याचे प्रश्न घेणं गरजेचं आहे. आबा, तुम्ही ग्रामीण भागाचे प्रश्न कधी घेणार आहे ते सांगा. हे तुम्ही शहरासाठी घेतले, तास दीड तास ते सीओ साहेब उभे आहेत माझ्या माहितीनुसार.
ऐका, उत्तर द्या.
त्यांना थोडे रेस्ट द्या, त्यांना थोडे रेस्ट द्या. आमदार साहेब, हा ग्रामीण भागातील पोरा मुलींचाच विषय आहे.
बोलायला थांबा ना मग.
आमदार साहेब, दादा, हा ग्रामीण तुमचे एका प्रश्नासाठी बोलले नाही, बाकीचे प्रश्न आहेत की समोर.
हो ना, थांबा.